शेतकरी बांधवांनो नमस्कार. तर आज तारीख आहे 11 नोव्हेंबर 2011. तर बऱ्याच ठिकाणी आंब्या बागेमध्ये काही ठिकाणी पालवी यायला चालू झाली आहे, काही ठिकाणी मोहर यायला चालू झाला आहे किंवा काय बागात आता हे असे झाड आहेत त्याला अजून पालवी नाहीत, ही मॅच्युअर आहेत. आता हे डोळे बऱ्यापैकी आता सध्याचे फुगलेत म्हटलं तरी चालेल. आणि आता ते गेल्या 2-4 दिवसापासून थंडी पण चांगली पडते, त्यामुळे ह्याला लवकर आता मोहर येईल. किंवा काही झाडं अशी आहेत ज्याला अगोदर पालवी फुटली होती, ती आता बऱ्यापैकी मॅच्युअर झाली आहेत. किंवा काही झाडं अशी आहेत ज्या झाडांना काही भागात पालवी अजिबात आलेली नाही आहे, तर काही भागात कुठल्या तर कुठल्या काय काय फांद्याला पालवी आली आहे. किंवा अशी पण झाडं आहेत ज्यांना बरीच जास्त पालवी पण आलेली आहे. तर मोहर निघाल्यानंतर बऱ्यापैकी आपण फवारण्या चालू करतो. पण आता सध्या आपल्या माझ्या बागेत सध्या मी आता ब्रश कटर मारायचं काम इथं चालू आहे. आता ब्रश कटर तुम्ही जर आता बघितलं, हे अशा पद्धतीने आता सध्या बेडवर गवत आहे. आतल्या साईडला मी इथं पाचड्याचं मल्चिंग केलेलं आहे, त्यामुळं बुडात जास्त गवत नाही आहे, पण त्याच्या बाजूनं जे आहे त्याच्या पद्धतीनं गवत आहे. मग ते गवत आता सध्या मी ब्रश कटर साह्यानं हे अशा बेड साफ करून घेण्याचं काम मी तिथं सध्या करतोय. तर आता तुम्ही म्हणाल्याला खुरपणी घ्यावी का, तर खुरपणी अजिबात घेऊ नका, कारण ते कधीही न परवडणार आहे. तर अशा पद्धतीने जे मोठं मोठं तण आहे, आता बऱ्यापैकी काँग्रेस आहे, तर हे गवत उपडून काढण्यापेक्षा मी सरळ ह्याला आता ह्याच बागेत किंवा ह्याच लाईनला मी ह्या साईडला आता ब्रश कटर मारलेला आहे. तर हे पूर्ण एक बाजू आता मी इथं पूर्ण हे साफ केलेली आहे. तर आता बऱ्याच वेळा मी सांगतो की खुरपणीवर खूप जास्त खर्च होतोय आणि ते एकदम बरोबर आहे. तुम्ही कधी बागेत स्वच्छता ठेवायची तेही आपल्याला कळलं पाहिजे. कारण की आता काय होते, ज्यावेळेस तुम्ही जून जुलैच्या आसपास माल झालं गेल्यानंतर छाटणी करता, खतं देता, त्यावेळेस पालवी येते. त्या पालवीवर रसशोषक किड्यांचा खूप जास्त अटॅक असतो. मग त्या काळात एक तुमची बाग स्वच्छता पाहिजे. किंवा आता कसं आहे, मोहर याला चालू होते. हे जर तुम्ही आता बघितलं तर असे डोळे फुगलेत. आता ज्यावेळेस मोहर सुरुवातीला बाहेर येतो त्यावेळी त्याला जास्त सगळ्यात जास्त म्हणजे मोहर पोखरणारी आळी, जसं शेंडा पोखरणारी आळी असते तसंच मोहर पोखरणाऱ्या पण आळ्या असतात. किंवा ते पांढरे किडे ज्याला बुडद्या आपण म्हणतो, जे कवळे पानं कटकट करतात ते किडे असतील किंवा रसशोषक किडी आणि तुडतुडं. जर तुमच्या बागेत असे जर जास्त घाण राहिलं तर मध्ये मी रोटर मारून घेतलेलं आहे, थोडं थोडं आता तण आलं आहे, परत आता रोटर मारायचं होईल माझं. आणि असं जर गवत जास्त बुळात राहिलं तर कीटकांना आश्रय जास्त मिळतोय आणि कीटकांना आश्रय मिळाला की ते परत जास्त कंट्रोल होत नाहीत. त्यामुळे मोहर येण्याच्या अगोदरच आता माझ्या बागेत आता स्वच्छता करण्याचं काम चालू आहे आणि लवकरच मी आता चिकट सापळ्याचा पण वापर करणार आहे. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला शेतकरी मित्र सुरज आवताडे हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.